आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची व संधीची.
सोबत आहेत किशन वने. हो सर,
देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठळक ठळक मुद्दे मांडलेले आहेत आणि ते सहजगत्या वाचल्या जातील सगळ्यांना.
येस,
आणि हेच असे मुद्दे तुम्ही जितके स्पष्टपणे मांडाल ना तेवढं संविधान चालता चालता वाचल्या जाईल. ही जी कन्सेप्ट तुम्ही केली ना ती अतिशय उत्तम केलेली आहे, त्याबद्दल तुमचे खूप आभार.
धन्यवाद.
आणि.
तुमचे
ही एक प्रकारे कल्याणसाठी आपल्याला खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. त्यांनी ते बॅनर.
आता माझ्यासोबत आहेत मेजर वाघमारे साहेब आणि मेजर वाघमारे साहेब हे प्रदर्शन पाहण्यासाठी चाळीस गाव या ठिकाणून आलेले आहेत. आणि
मला अभिमान आहे की आदरणीय सोनवणे साहेब यांनी जगाच्या वेगळ्या पद्धतीची या ठिकाणी जयंती केलेली आहे. त्याचं कारण मी या सगळे सांगेन की आतापर्यंत परंपरेने मिरवणूक काढणं, बाबासाहेबांच्या कार्यक्रमामध्ये खाणं पिणं, फेर फिरत फटका मारणं आणि लोकांना शो करणं आणि लोकांचं मन आपल्याकडे आकर्षण करून घेणं, हा एवढाच आपल्यामध्ये स्पर्धा निर्माण झाली होती. परंतु काळाची गरज निर्माण झाली आणि या आदरणीय सोनवणे साहेब यांचं खरोखर मी आपल्या समाजाच्या वतीनं त्यांचे आभार प्रदर्शन करतो. याचं कारण असं आहे की आज समाज जागृत करण्यासाठी, समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी असे आपण कार्यक्रम करून रात्रभर भजन कीर्तन करून पोवाडे म्हणून काही बदल होणार नाही. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे सूत्र संविधान आहे, या संविधानाशिवाय आपला कोणी तारू शकणार नाही. आज आपला जर जीवन जगायचं असेल, स्वाभिमानाने जगायचं असेल तर फक्त आपला स्वाभिमान जागृत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाच्या पाठीवरचं जे भारताचं संविधान लिहिलं आहे, हे संविधानच तुम्हाला आणि मला तारणार आहे. याची गरज असल्यामुळे आदरणीय सोनवणे साहेबांनी याचा एवढा मोठा परिश्रम करून मी असा याच्या टीमला खरोखर मी धन्यवाद देतो की हा बौद्धिक कार्यक्रम आतापर्यंत खाणं पिणं फिरणं भाग होता, पण या बौद्धिक कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय सोनवणे साहेबांनी केली. मी प्रत्यक्षात दोन दिवसापासून या ठिकाणी प्रदर्शनामध्ये फिरत आहे, परंतु जे मी आतापर्यंतच्या काळामध्ये वाचन झालं नाही, मी प्राध्यापक प्राचार्य राहिलेला आहे, ते मुद्दे सुद्धा आज संविधानाचे आज आम्हाला माहीत नव्हते. मूलभूत हक्क काय, अत्याचार झाल्यानंतर अन्य अत्याचार केल्यानंतर समजत नाही आपल्याला, परंतु त्यांनी उत्तम दर्जाची मांडणी केली आहे. संपूर्ण जीवनापासून जो बी आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्य त्याच्यामध्ये वेचलं त्या सर्वांचं उत्तम पद्धतीने मांडणी केली आणि सर्वांना आदरणीय एक घडावं असा कार्यक्रम केला. मी सर्व आपल्या भारतातील जनतेला, आम जनतेला मी विनंती करेन की एकदा तरी येऊन आदरणीय सोनवणे साहेबांचं भेट घ्या आणि त्याच्या कार्याची तुम्ही जाऊन स्वतः येऊन पहा. खरोखरच सर तुम्हाला माझा धन्यवाद. आमच्या चाळीसगाव परिवाराच्या वतीनं सर्वांना तुमचं अभिनंदन आणि असाच कार्यक्रम तुमच्या हातून घडत जावो आणि तुम्हाला उत्तमोत्तम प्रगती होत जावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
ताई नाव?
मी रेखा वाघमारे. तर हा संपूर्ण देखावा बघितला आणि संविधानातले सगळे ठळक ठळक मुद्दे या ठिकाणी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न आहे. एक एक मुद्दा स्पष्ट केलेला आहे. आपल्या.
संविधान के जो मूल आर्टिकल्स हैं उनकी प्रदर्शनी लगाई हुई है और वो एक बहुत ही अच्छा मैसेज जाता है। आज जिस तरह की जो घटनाएं हो रही हैं देश में, उन सब को ये अवगत कराएगा कि भाई इस तरह के जो मैसेज जाएंगे लोगों के बीच में, या उद्देश्य का पढ़ने से ही आपको समझ में आ जाता है कि भाई संविधान की मूल अवधारणा क्या है। तो इस तरह से आदमी के ड्यूटीज क्या हैं, राइट्स क्या हैं, ये सारी चीजों का पता चल जाता है। तो ये बहुत ही ज्यादा एक जो है ना एक जन जागरण की विषय है और आपने बहुत अच्छा काम किया है।
हे संविधान त्या मार्गाने तयार केलेलं आहे आणि तुम्हाला पुढे न्यायचं आहे. आणि खरंच सोनवणे साहेब, हे प्रकरण पाहून आम्हाला सगळ्यांना की म्हणजे खूप म्हणजे बरं वाटलं की काहीतरी वेगळं तुम्ही दाखवलंय. आणि परत परत तुम्हाला एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्व.
संविधानचा देखावा पाहण्यासाठी बाहेरून मंडळी आलेली आहेत आणि आपण त्यांनाच विचारू तर साहेब, आपण आलात कुठून, पहिले तुमचं गाव कुठलं ते सांगा.
माझं कानडी बेलगाव गाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मी तिथून आलेलो. हे प्रदर्शन पाहून माझ्या मनाला भरभरून वाटलं आणि आनंद झाला आणि असाच कार्यक्रम माझ्या तरुण पिढीने चालू ठेवावा आणि त्याचं प्रदर्शन अजून मोठ्या प्रकारे भरावं आणि त्याचं कौतुक करून जगाला आणि लहान पिढींना त्याचं मार्गदर्शन करून त्यांचा प्रोत्साहन देऊन जे जेणेकरून बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय करून ठेवलं त्याची आपण पुढं वाटचाल करून त्याचं चांगलं प्रबोधन करून चांगलं प्रगतीचं काम करून माझ्या या जी राज्यघटनेचं आणि शिल्पकार बाबासाहेबांचे जे कर्तव्य आहे हे पुढे न्यावं एवढीच माझी विनंती. जय भीम, जय भारत.
यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत.